ओके. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची जनसन्मान यात्रा बीडमध्ये येत आहे आणि या सगळ्या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी युवा नेते योगेशभाई क्षीरसागर माझ्यासोबत आहेत आणि काय सगळी परिस्थिती, कशी तयारी सुरू आहे विचारणार आहे. कशी तयारी सुरू आहे? मुख्यमंत्री येत- उपमुख्यमंत्री अजितदादा येत आहेत.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि काही पक्षाचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी येणार आहेत आणि महिला, युवक आणि शेतकरी असा मेळावा जनसन्मान यात्रेनिमित्त बीडला उद्या म्हणजे एकोणतीस तारखेला सकाळी दहा वाजता पार पडतो. या मेळाव्यानिमित्त दादांचं आगमन, स्वागत, एक मोठी महिला आणि पुरुष अशी युवकांची मोटरसायकल रॅली ही आपल्या पोलीस मुख्यालयापासनं धानोरा रोड आणि नगर रोड मार्गे ही या ठिकाणी येणार आहे. काही शिष्टमंडळाच्या भेटी यामध्ये रस्त्यात दादा घेतील आणि इथं आल्यानंतर मुख्य चौकात छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन होईल. दादांचं स्वागत या छत्रपती संभाजी क्रीडांगणावर होईल आणि मग मुख्य कार्यक्रमास सुरुवात होईल. मुख्य कार्यक्रमानंतर काही शिष्टमंडळाच्या दादाच्या भेटी या के एस के कॉलेजला होतील आणि त्यानंतर आष्टीचा कार्यक्रम आहे दादा.
अ, कोण प्रमुख नेते असतील राज्यातले इथं दादांबरोबर, आणखी वेगळं काही माहिती आहे का?
आदरणीय दादांसोबत या ठिकाणी ज्येष्ठ नेते प्रफुल्लजी पटेल साहेब, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरेजी आणि त्यांच्या समवेत आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेब असतील आणि जे पदाधिकारी आहेत वेगवेगळ्या सेल्सचे राज्याचे ते या ठिकाणी येणार आहेत.
उद्या काही प्रवेश वगैरे काही होणार आहेत का? उद्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर काही नव्यानं अ, प्रमुख पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षाच्या नियमानुसार?
नाही, असं काही प्रवेश आम्ही उद्या तर काही आयोजन तसं केलेलं नाही. अनेक लोक प्रवेशासाठी इच्छुक आहे. हा कार्यक्रम झाल्यानंतर या शहर आणि तालुक्यातून, मतदारसंघातून प्रवेशाची रीग लागलेली आपल्याला दिसेल.
राजकीय प्रश्न आहे, सध्या विधानसभा अ, उ- तोंडावर आहेत. आ, सगळी परिस्थिती आपण जर पाहिले तर अजितदादा पवार यांच्या गटाकडून तुम्ही फार मोठ्या ताकदीने इच्छुक आहात, काम फार पूर्वी सुरू केलेलं आहे, मात्र दावे करतायत उमेदवारी मला असणार आहे, उमेदवारी तुम्हाला असणार आहे, असे अनेक जण दावे करतायत. कशी काय सत्यता असणार आहे, या सगळ्या गोष्टी कशा असतील?
आता पक्ष तीन आहेत, तीन पक्षाची आणि त्यासोबतच लहान घटक आहेत महायुतीमधले. ते सगळ्या पक्षात वेगवेगळे लोक काम करतात, वेगवेगळ्या विचारधारा आहेत, अनेक लोक इच्छुक असतात, त्याप्रमाणे प्रत्येक पक्षातून इच्छुक असतील. पण महायुती म्हणून या ठिकाणी सीट निवडून आणणं आणि पक्षाची ताकद वाढवणं यासाठी आम्ही नक्कीच काम केलं आहे. गेल्या वर्षभर प्रवेशानंतर पक्षाची ताकद वाढवण्यासाठी इथं काम केलं. अनेक लोक पक्षात घेतलेत. पक्षाचे जे कार्यक्रम आहेत आणि सरकारचे जे कार्यक्रम आहेत ते लोकांपर्यंत, गावखेड्यापर्यंत पोहोचवण्याचं आणि लोकांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्या पक्षाच्या माध्यमातून, सत्तेच्या माध्यमातून सोडवण्याचं काम आपण करत आलेलो आहोत आणि सतत लोकात राहून त्यांच्या अडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळं युतीसाठी ही जागा भविष्यात चांगलीच राहणार.
नाही, तुमची जागा इथं असं आहे, आ, याच्या अगोदरही तुम्हाला तुमचे नेते असतील, पालकमंत्री असतील धनंजय मुंडे यांनी सांगितलं होतं की ज्या ज्या पक्षाचे इथं आमदार असेल तिथली जागा आम्हाला असणार आहे, तुम्हाला सांगितलं होतं. मात्र महायुतीमध्ये अ, तुमचे एक घटक पक्ष असलेले, मित्र पक्ष असलेले शिंदे गट हे सुद्धा इथं दावा करतात. तुम्हाला मागच्या कार्यक्रमामध्ये बीडच्या एका अ, पालकमंत्र्यांनी तुमच्याकडे बघत इशारा करत सांगितलं होतं की हा या पक्षाचा इथला उमेदवार असेल किंवा मग जिथला उमेदवार असेल तिथली उमेदवार असेल, काय हे सगळं कसं होतं समजा?
आता आपण सर्व जाणता, जेव्हा भाजपा आणि शिवसेना युती ही पारंपरिक युती होती त्यावेळेस बीडची जागा ही शिवसेनेकडनं लढवली जायची. मात्र आता तशी परिस्थिती नाही. तेवढ्याच तोला मोलाचा आमचाही पक्ष आहे आणि तो या युतीमध्ये असल्यामुळं युतीचं जे सूत्र ज्यावेळेस या महायुतीचं झालेलं आहे तर ज्या पक्षाचा जिथं आमदार त्या पक्षाने तिथं लढायचं असे सूत्र ते वरतूनच ठरलेले आहेत. त्यामुळं इथं कोण काय म्हणतं मला वाटतं त्याला महत्त्व देण्यापेक्षा पक्षाकडून आपल्याला काय सूचना येतात त्या महत्त्वाच्या राहतील. आणि युती म्हणून सर्वच युतीचे जे घटक पक्ष आहेत त्याचे सर्व नेते कार्यकर्ते युतीने जे कोण उमेदवार दिलाय त्याला निवडून आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न करतील.
शेवटचा प्रश्न आहे, उद्याच्या बैठकीमध्ये समजा कार्यक्रम झाल्यानंतर तुम्ही सांगितल्याप्रमाणे बैठक असणार आहे, त्या बैठकीमध्ये काही निष्पन्न होणार आहे की विधानसभेच्या धर्तीवर काही नवे नियुक्त्या वगैरे काही जबाबदारी देण्यात येतील, असं काही आहे का, ठरलं आहे का सगळं?
नाही, आमच्या पक्षाच्या नियुक्त्या ह्या सातत्याने चालूच आहेत गेले वर्षभर. वेगवेगळ्या सेल्सचे पदाधिकारी नेमणं आणि त्याच्या खाली बॉडी बनवणं, गावखेड्यापर्यंत शहरात प्रत्येक वॉर्डापर्यंत त्या त्या सेलचे लोक तयार करणं, शाखा तयार करणं हे आम्ही केलेलंच आहे. आणि आता फारशा काय असं गरज वाटत नाही की नवीन काही बॉडीज तयार करण्याची, पण जिथं कुठं आम्हाला वाटेल तिथं होईल. आणि विधानसभेचं बाबतीत मला वाटतं हे पक्षनेते ठरवतील, त्यामुळे ते काय उद्या बोलतात त्याला महत्त्व राहणार आहे. उद्या तसे काही संकेत त्यांच्याकडनं भेटले तर नक्कीच आपल्याला ते सगळं समोर येईलच.
जी जी धन्यवाद. तर अशा प्रकारची ही अ, जनसंवाद यात्रा असणार आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी अ, जिल्हाभरातून तालुकाभरातून जे आहे ते लोक या ठिकाणी येतील. अ, उद्या लाडक्या बहिणीसुद्धा या ठिकाणी कार्यक्रमाला येऊ शकतात. अजितदादा पवार उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील धनंजय मुंडे हे सुद्धा उपस्थित राहतील. आणि या सगळ्या कार्यक्रमामध्ये अ, कार्यक्रम संपल्यानंतर काही कार्यकर्त्यांच्या बैठकी असतील, त्या बैठकीमधून विधानसभेच्या धर्तीवर काही संकेत दिले जात आहेत का यासाठीच्या सुद्धा आता इथं उत्सुकता लागलेली इथल्या स्थानिकच्या कार्यकर्त्यांना विधानसभा कशा प्रकारच्या लढल्या जाऊ शकतात यासाठीच्या काही थोड्याक्यात जे आहे ते अ, विचारविनिमय आणि चर्चा केली जाऊ शकते, अशी सगळी परिस्थिती आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन सह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Beed.